नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
दिनांक तीन ऑगस्ट रोजी खरपुड येथील रहिवासी असलेले शेतकरी श्री देवराम तुकाराम मदगे यांच्या जनावरांच्या गोठ्याला रात्री बारा वाजताच्या सुमारास अचानक आग लागली होती. त्या आगीत चार म्हशी व दोन बैल गंभीररित्या भाजले होते. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने आग आटोक्यात आणली होती, परंतु यामध्ये शेतकरी देवराम मदगे यांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. ही बातमी जनसंवाद न्यूज पुणे चॅनलच्या माध्यमातून सोशल मीडियावर प्रसारित झाली आणि अनेक दानशूर व्यक्ती आर्थिक मदतीसाठी पुढे आले. खरपुड गावचे सरपंच तानाजी भोगटे, परसूल गावचे सरपंच बाळासाहेब बांगर आणि ग्रामपंचायत सदस्य देवराम सुपे, घोटवडी गावचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त माजी सरपंच सुनील शेठ धंद्रे, घोटवडी गावाचे सामाजिक कार्यकर्ते Tukaram Pardhi, central bank cashier Baban Satpute, B M C Mumbai, Kundalik Maharaj Pardhi, B M C Mumbai, Pandurang Pardhi, bank of Maharashtra Mumbai तसेच पुणेकर व मुंबईकर यांच्या माध्यमातून एक हात मदतीचा हा व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आला. या माध्यमातून आर्थिक मदतीचा ओघ चालू झाला आणि लाखभर रुपये काही दिवसातच जमा झाले. एक हात मदतीचा या उपक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळाल्याने खरपुड गावचे शेतकरी देवराम तुकाराम मदगे यांना एक हात मदतीच्या माध्यमातून आजपर्यंत एक लाख दोन हजार सहाशे रुपये आर्थिक मदत जमा झाली. सर्वप्रथम माणुसकीचं दर्शन या निमित्ताने झालं आहे. ही मदत सुपूर्त करण्यासाठी घोटवडी गावचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त माजी सरपंच सुनील शेठ धंद्रे, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार सुनील वाघचौरे, मुंबईकर तुकाराम पारधी, कुंडलिक महाराज पारधी, बबन सातपुते, साहदू पारधी, पांडुरंग पारधी, दत्तू पारधी, मारुती धाडवड, कुडेगावचे मुंबईकर धोडूम बांगर, गोरेगावचे मुंबईकर गणपत घवारी, परसूल गावचे सरपंच बाळू बांगर, सदस्य देवराम सुपे, तांबडेवाडीचे सामाजिक कार्यकर्ते तांबेकर, खरपुड गावचे सरपंच तानाजी भोगटे, विकास डोंगरे, अनिल तळपे, कुडा आदिवासी सोसायटी माचे चेअरमन बाळू मदगे, गणेश मदगे, विष्णू ठुबल, एकनाथ कोकाटे, हरिश्चंद्र गवारी, आदित्य ट्रेडिंग कंपनी पुणे या फर्मचे युवा उद्योजक घोटवडी गावचे सुपुत्र दादाभाऊ राजगुरू या सर्वांच्या उपस्थितीत शेतकरी देवराम तुकाराम मदगे यांना ही मदत सुपूर्द करण्यात आली. यावेळी शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले आणि सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले.
खरपुड गावचे शेतकरी देवराम तुकाराम मदगे हे दिनांक शनिवार दोन रोजी रात्री आठ वाजता आपल्या जनावरांना चारा घालून दूध काढून घरी झोपले गेले असता समोरच गुरांचा गोठा आहे आणि पश्चिम भागात लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी एक ग सा उजेडाचं साधन म्हणून त्या ठिकाणी गौरी पेटवली होती आणि ती गौरी विझून बाकीचा काही अंश त्या ठिकाणी शिल्लक राहिला होता. ते घरी गार झोपेत गेले असताना रात्री बारा वाजता त्याचं आगीत रूपांतर होऊन त्या ठिकाणी गोठा जळाला आणि त्या ठिकाणी चार म्हशी, दोन बैल, दोन म्हशी जास्त पंच्याऐंशी टक्के भाजल्याने आणि बाकीची जनावरं ही पन्नास टक्के भाजली होती. गोठा त्या ठिकाणी जळत असताना त्यांना रात्री जाग आली आणि त्यांनी गावकऱ्यांना हाकेची धाव घेऊन त्या ठिकाणी गावकऱ्यांच्या साथीने त्या ठिकाणी तो गोठा इजून जनावरं बाहेर काढली, परंतु त्या ठिकाणी ती जनावरं खूप जळाली होती. आणि हीच दुसऱ्या दिवशी ही बातमी डॉक्टर यांना कळवली असता त्यानंतर पत्रकार असतील, पत्रकार बंधूंनी या ठिकाणी येऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बातमी आपल्या सगळ्या परिसरात पसरवली आणि याचीच दखल घेऊन गोटोडी गावचे सामाजिक कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे नोकरदार वर्ग, सरपंच असतील, विविध गावचे सामाजिक कार्यकर्ते यांनी या गोष्टीची दखल घेऊन आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केलं आणि सांगितलं की आपण त्या कुटुंबाला फुल ना फुलाची पाकळी त्या ठिकाणी मदत करू आणि त्या कुटुंबाला सावरण्याचा प्रयत्न करू. त्या माध्यमातून देवराम स्वामी सुपे असतील, महाराज असतील, ते या ठिकाणी उपस्थित नाहीत आज, त्यांनी या ठिकाणी ग्रुप तयार करून त्याच्यावरती मदत अशी प्रत्येकाकडे मागितली नाही, पण सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी सहकुशीने मदत अशी जाहीर केली. आणि आम्हाला वाटलं पण नव्हतं की एक हात मदतीचा हा पहिलाच प्रयोग खरपूरमध्ये करण्यात आला आणि त्या ठिकाणी आम्हाला असं वाटलं की द पंधरा वीस हजार रुपये मदत होईल आपल्याकडून, पण त्या ठिकाणी अक्षरशः मला तरी वाटते ती साठ हजारापर्यंत मदत आज जाहीर झालेली आहे. म्हणजे सहकुशीने सगळ्यांनी दिलेली. मी सर्वप्रथम सगळं सर्व या ठिकाणी मदत करणाऱ्यांचं आम्ही पहिल्यांदा आमच्या खरपुड गावच्या वतीने आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करल, अभिनंदन करल की खरोखर या पश्चिम भागामध्ये मला वाटलंसुद्धा नव्हतं की इतक्या दुर्मिळ भागामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी न सांगता धावून असाल आणि ती एक माणुसकीची आज जाण या ठिकाणी सर्वांच्या लक्षात आली की खरंच माणुसकी या ठिकाणी कशी आहे ही या एक हात मदतीच्या माध्यमातून आज आपण सर्वांना या ठिकाणी दाखवून देण्याचं काम केलेलं आहे. खरोखर या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी खूप अशी छान या या ठिकाणी हा उपक्रम आपल्या भा गाव आमच्या गावातच नव्हे तर आपल्या गावात आणि भागात एक त्याचं प्रचित्य घडून दिलेलं आहे आणि ही अशीच सेवा आपल्या सर्वांच्या हातून यापुढे घडो अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी मी मुंबईकरांच्या वतीने तुकाराम पारधी यांना मी.
यांच्यावरती अचानक त्यांच्या गोठ्याला आग लागली आणि फार मोठं नुकसान झालं. या घटनेची सर्व माहिती या गावचे आदर्श सरपंच सन्माननीय तानाजी शेठ भोगटे यांनी मीडियाला दिली आणि दुसऱ्याच दिवशी मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ही ही गोष्ट पसरली आणि सर्वांच्या कानावरती गेली. सर्वप्रथम आम्ही एक विचार केला, मी त्यांना सरपंच साहेबांना बोललो की या घटनेचं त्या व्यक्तीला शासनाकडून काही मदत होईल का? तर त्यांनी मला अशी माहिती दिली का शासनाचा जो जी आर आहे, नैसर्गिक आपत्ती म्हणजे जसं वाघ, लांडगा, जे हिंस्र प्राणी यांनी जर जनावरांना हे केलं तर किंवा वीज पडून जर काही नुकसान झालं तर त्याची थोडीफार मदत त्या शेतकऱ्याला मिळू शकते, परंतु शासनाकडून फार काही मदत मिळणार नाही असं त्यांनी मला फोनवरती कळवल्यानंतर महाराजांचा मला फोन आला. आमचे सेवानिवृत्त झालेले भिकाजी नामदेव आडळ, पांडुरंग असतील, महाराजांनी आम्हाला एक मला एक सूचना केली की एक नाही कोणत्या गावाने मदत केली तरी घोटवडी, धामणगाव, खोपेवाडी ही जी जवळची गावं आहेत तर ती गावं जरी आपण बघू, प्रयत्न करू, पण आपल्या भैरवनाथ यात्रा उत्सव जो आमचा एक ग्रुप होता त्या ग्रुपवरती महाराजांनी मला सांगितलं की तू एक मेसेज टाईप करून टाक आणि तो मेसेज मी टाकल्यानंतर लगेच देवराम सुपे, आपले परसूल गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असतील, बाळासाहेब बांगर असतील, यांनी माझ्याशी चर्चा केली आणि नंतर महाराज यांच्या सूचनेनुसार आम्ही मद एक हात मदतीचा हा एक ग्रुपच तयार केला आणि त्या माध्यमातून आम्ही कुणाकडे असं जबरदस्तीनं मदत मागितली नाही, स्वइच्छेने आमच्या गावातील जे मुंबईकर असतील जवळजवळ पंचवीस जणांनी एक एक हजार रुपये देण्याचं काम केलं. आमच्या गावचे उद्योगपती सुनील शेठ धंद्रे यांनीसुद्धा पाच हजाराची देणगी दिलेली आहे किंवा एक मदत केलेली आहे या ठिकाणी. त्याचप्रमाणे धंद्रे सर असतील, आमच्या गावचे या ठिकाणी उपस्थित असले पांडुरंग पारधी असतील, साधू नारायण पारधी असतील, देवराम सुपे असतील, बाळासाहेब बांगर असतील सरपंच, सर्व मंडळींनी आम्ही जसं जसं मदत येत होती तसं तसं आम्ही ग्रुपला पुढे टाकत होतो, तर तसे लोकांचे कॉन्टॅक्ट होते. या या ठिकाणी धामणगावच्या वतीनं हवालदार सुद्धा मदगे यांनी सुद्धा मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे मोरोशी गावचे आमचे सहकारी मित्र नांगरे हवालदार यांनी सुद्धा मदत केलेली आहे. त्याच पद्ध त्याच पद्धतीने आम्ही जसजसं पुढे ग्रुपला ॲड करत गेलो तशी स्वइच्छेने सर्वांनी मदतीचा जो एक हात दिलेला आहे. तर ते या संकटामध्ये जर एखादा आपल्या भागातला शेतकरी त्याचं जर फार मोठं नुकसान झालेलं आहे तर आपण त्याचे दुःख वाटून घेऊ शकत नाही, पण मदतीचा एक हात तर आपण निश्चितपणाने पुढे करू शकतो. तर मला या ठिकाणी आनंद झाला, सर्व समाज बांधवांनी या कार्यामध्ये आपलं मदतीचं योगदान देऊन आपण जे काही सर्वांच्या सहकार्याने त्या शेतकऱ्याला जी ही मदत करतोय तर नक्कीच त्यांच्या कुटुंबाला एक हातभार लागेल असं मला वाटतं. आणि या ठिकाणी सर्व समाज बांधवाचं सुनील शेठ असतील, त्यामध्ये मशे पाटील असतील, बाळासाहेब बांगर असतील आणि सर्वात मोठं जे काम केलं ना ते देवराम सुपे यांनी केलं. एका बाजूने ग्रुपवरती ते मदत स्वीकारत होते, एक बाजूने मी ती मदत घेत होतो. अशा प्रकारे आम्ही जवळजवळ साठ हजाराची मदत करू शकलो आणि निश्चितच त्या कुटुंबाला एक छोटासा हातभार म्हणून आपण सर्व मदत करतात या गोष्टीचा मलाही आनंद होतोय. यामध्ये आपण सर्वजण सहभागी झाला आणि आपण निश्चितपणाने त्यांना सावरण्याचं काम केलं.
मानाचा जय शिवराय, जय आदिवासी. गेले दहा दिवसापूर्वी खरपूरमध्ये एक दुर्दैवी घटना घडली आणि त्या घटनेमध्ये देवराम तुकाराम मदगे या शेतकऱ्याचा या ठिकाणी गोठा जळून खाक झाला आणि अत्यंत मोठं असं नुकसान, चार म्हशी दोन बैल असं नुकसान या ठिकाणी आम्हाला सोशल मीडियमच्या माध्यमातून हे सगळ्यांनी आम्हाला समजलं. त्यानंतर ती न्यूज आमच्या कानावरती आल्यानंतर बोगटे सरपंच ग्रुप आहे, त्या ग्रुपला मी एक मेसेज टाकला की बाबा आपल्या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे, आपण आदिवासी भागातले शेतकरी आहोत, आपल्याकडं आर्थिक पाठबळ खूप कमी असतं, ते पाठबळ पाठबळ जर आपल्याला उभं करायचं असेल तर आपल्याला काहीतरी हालचाली केल्या पाहिजे. त्यासाठी एक मी मेसेज, साधा मेसेज फॉरवर्ड करून टाकला, तर त्या मेसेजला कुणीही रिप्लाय दिला नाही. त्यानंतर दोन दिवसांनी बबनदादा पारधीने मला फोन केला, सरपंच सदस्य तुम्ही काय करतायत, आपल्या भागात जर एवढा शेतकरी नुकसान झालं आहे तर आपण आपण काहीतरी एक सामाजिक जबाबदारी, एक सामाजिक बांधिलकी आपण त्यासाठी काय करू शकतो.
दोन सात.
त्याच्यानंतर सातपुते साहेबांनी मला फोन केल्यानंतर मी लगेच तुकाराम पारधी साहेबांना या ठिकाणी फोन केला, गोड खरपूड गावचे सरपंच तानाजी बोगट्यांना फोन केला, पोरसूल गावचे सरपंच आमचे मित्र बाळासाहेब बांगर यांना फोन केला की बाबा आपण काहीतरी केलं पाहिजे शेतकऱ्यासाठी, आपली काय भूमिका असणार आहे. तर पारधी साहेबांनी त्याच्या अगोदरच आमच्या अगोदर ही सगळी मदत चालू केली होती. तर पारधी साहेबांना फोन केला आणि पारधी साहेबांना सांगितलं, साहेब आपण एक काम करू का, आपण सगळेजण एकत्र येऊ आणि या शेतकऱ्याला काय मदत होतील त्याचा आपण बघूया. त्यानंतर आम्ही एक ग्रुप स्थापन केला सगळ्यांच्या माध्यमातून, कुंडलिक महाराज पारधी असेल आणि एक त्याची एक लिंक त्यानंतर ग्रुपला तयार केली. तानाजींना त्या ग्रुपला सरपंचाने एक नाव दिलं की एक हात मदतीचा, आणि ती लिंक अनेक ग्रुपवर फॉरवर्ड केली. ती ग्रुपवर फॉरवर्ड केल्यानंतर अनेक लोकांचं कुठल्या जातीचा, कुठल्या मातीचा, कुठल्या गावचा काही माहीत नाही, परंतु एक एक शेतकरी आज अडचणीत आहे आणि आज त्याचं खूप आर्थिक नुकसान झालं आहे. या सामाजिक भावनेतून अनेक लोकांनी मला मॅसेज केले, फोन केले, बाबा कशी मदत पाठवायची, काय पाठवायची. त्याच्यानंतर मी माझ्या वैयक्तिक नंबरवर ही मदत घ्यायला चालू केली. त्याच्यानंतर मी ग काकूबाई यात्रा कमिटी आमचा एक ग्रुप आहे परसूलचा, त्याच्यावरती मॅसेज टाकला. त्यानंतर सुनील शेठ दंद्रे असतील आपल्या गावचे, गोटवडी गावचे सरपंच, त्यांनी मला फोन केला की माझं नावही टाकू नका, पण मी मदत त्या शेतकऱ्याला देणार आहे, माझं नाव तरी पण मी एक सामा माझ्या भावनेतून त्यांचं नाव टाकलं ग्रुपला. असे अजून आमच्या गावचे उद्योगपती नामदेव शेठ गट्टे साहेब असतील, त्यांनीसुद्धा पाच हजार रोजी मदत माझ्याकडे दिलेली, परंतु त्यांनी कुठलंही नाव नका टाकू बोलले होते, आपण या शेतकऱ्याला मदत करू. पण साहेब बोलले मला हिसाब जमणार नाही, शेवटी जी मदत पोचवायची की माझी पण एक बांधिलकी का त्या माणसापर्यंत ती मदत पोचली पाहिजे आणि त्या माणसाला त्या गोष्टीचं या गोष्टीचं हे पण राहिलं पाहिजे, जाणीव राहिली पाहिजे का आपल्याला आपल्या मागं कोण कोण माणसं उभी राहिली अशा टायमाला. आणि त्यासाठी मी ह्या माणसांचं त्यांनी लगेच ते मॅसेज ग्रुप बघून मला वैयक्तिक पैसे पाठवून दिले आणि त्यानंतर ल लगेच ही मदत सगळ्यांच्या वतीनं चांगली झाली. आणि त्यानंतर हा ग्रुप इतका वाढत गेला, इतका वाढत गेला की लोक ती लिंक फॉरवर्ड केल्यामुळं आपोआप त्या ग्रुपला जॉईन झाली आणि लगेच या ठिकाणी मदत टाकायला चालू केली. त्यानंतर आपल्या भागातील धामणगावचे लोक असतील, त्याच्यानंतर खरपूरचे लोक असतील, मशेवाडचे लोक असतील, परसूलचे लोक असतील, त्यानंतर कुड्याचे लोक आहेत काही, त्यानंतर ब घोटवडीचे लोक असतील, या सर्वांनी आज जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांसाठी या ठिकाणी काम केलं, त्यांचीच प्रेरणा घेऊन आपण हे सर्वांनी आपल्या समाजासाठी, आपल्याच बांधवासाठी आपण पुढे येऊन एक हात मदतीचा ही ग्रुपची स्थापना करून आज सोशल मीडियाच्या माध्यमातून कुणालाही एकही फोन न करता, कुणाला एकही मेसेज न करता, ते आता महा पारधी साहेबांनी सांगितलं की आम्ही कुणाला कुठलीही काही बोललो नाही, परंतु अनेक लोक समाजातून पुढं आली आणि ही मदत करण्याचं काम या ठिकाणी केले. प्रथमतः ज्यांनी मी एक फक्त निमित्त असू शकतो, महाराजांनी सांगितलं का आम्ही हे केलं, तर प्रथम मी या ठिकाणी सांगू इच्छिते आम्ही फक्त निमित्त आहेत. आपण सगळ्यांनी इतकी अमूल्य मदत ह्या शेतकऱ्यासाठी केली. मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये सोशल मीडियाचा इतका चांगला वापर पहिल्यांदा मी ह्या कामासाठी करतोय आणि आपण सर्वांनी आमच्या सर्वांना विश्वास ठेवून, आमच्या सर्वांना पाठबळ देऊन आपण सर्वांनी ह्या शेतकऱ्याला ही मदत देतोय, याचा आनंद काही वेगळाच असेल. मी पुन्हा एकदा सर्वांचं ज्यांनी ज्यांनी या ग्रुपच्या माध्यमातून एक हात मदतीचा ह्या ग्रुपच्या माध्यमातून जी मदत केली ती ह्या शेतकऱ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम फक्त आम्ही करतोय. बाकी ह्या सगळ्या ह्या सगळ्या मदतीचे खरे तर वारसदार आपण आहात. सर्वांना मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यांची गेल्या सात आठ दिवसापूर्वी काही नुकसान झाली होती. त्या संदर्भातलं सविस्तर प्रास्ताविक मगाशी तानाजी बोगटेंनी केलं आहे, देवराम बोललाय आणि आमचे दादाही बोललेत. मला असं अभिमानाने सांगावं वाटतं की ह्या पंचकृषीमधला मोठा भाऊ म्हणून घोटवडी यात्रा असेल, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने व्हायची, आजही होती सगळी यात्रा असेल, आखाडा असेल, एक मोठ्या भावाची भूमिका असते आणि ती मोठ्या भावाची भूमिका परत एकदा दादांच्या माध्यमातून ती जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि याला एक मोठं स्वरूप झालं. मी तुझे अभिनंदन यासाठी मुद्दामून करतोय, कारण तुझ्यामुळे मला कळलं ते. मला तुझ्याकडून जसं समजलं तसं मी मारुती आमचा एक ग्रुप आहे बाबा राक्षी मित्रमंडळ, त्या ग्रुपवर टाकलं, फोन नाही केले कोणाला. दादा फोन न करताच लोकांनी त्या अकाउंटला पैसे पाठवायला सुरुवात केली. पण ते मला तुझ्याकडनं ते स्कॅनर कोड घ्यायचा राहून गेला. तोपर्यंत मी आमच्या ऑफिसचा एक पोरगा आहे त्याचा स्कॅनर कोड टाकला गुळांकर. आता ते फोन आले म्हणजे अरे तुमचंच पोरग आहे गुळांकर म्हणून. मग तो त्यांना प्रत रिप्लाय द्यायचा की असं असं आहे. आणि त्याला तुम्ही जी टाईप केली होती बातमीवरती ती पाहिल्यानंतर हजार दोन हजार हजार दोन हजार चालू झाले. असे एकंदरीत करता करता चाळीस एक हजार रुपये आमच्याकडं एकोणचाळीस हजार जमा आले ते.
मारुतीला मग अशी मारुतीने हजार टाकून एकोणचाळीस झाले ते. मारुतीला म्हणलं अजून एक हजार टाक, म्हणजे चाळीस तरी पूर्ण कर, आणि अजून काय जर इकून तिकून जमा झाले तर परत मी तुम्हाला कळून ते देईन. मग असं लाखभर रुपये आपण त्यांना मदत, तुम्ही म्हणजे पन्नास साठ तशी इकडे, हा इकडे आपल्याकडे चाळीस एक हजार रुपये आहे ते, अशी ती मदत करायचा
सत्तावन्न हजार.
अजूनही आलेले आम्ही करू, हां, हो
प्रयत्न, आणि अजून तो स्रोत चालू राहील. मदतीचा हात एक फार संकल्पना मग तानाजी म्हटले तसं, परंतु दादा एक अजून सांगतो मला, ह्या गावची दुबळी टीम भरोडीमध्ये क्रिकेट खेळायला यायची, खालच्या वरच्या खरपूरची पांघऱ्याची बॅट असायची, वामन पारधी आमचे कॅप्टन, आणि आमच्याकडे तेव्हापासून स्पोर्ट्स शूज घालणार वामन पारधी सिस्टमच्या बॅटी असायच्या बारीक बारीक, ह्या पोरांना बॅट देत नसायची पोरं खेळायला, मग काहीतरी वशील लावून त्यांना खालची वरची इकून त्यांना बॅट मिळायची.
हो हो खरे खरं. हो,
सांगायचे मला असं की मदतीचा हात जरी तू पहिल्यांदा चालू केला असेल ना, मला वाटतं दहा ते बारा वर्षापूर्वी इंटरनेटचा वापर करून टुर्नामेंट भरल्या होत्या ना, त्याचं पहिलं इन्व्हिटेशन खरपूडने सुरुवात केलेली आहे.
अरे वा,
अरे वा.
ती सुरुवात आहे खरपूडचीच आहे. म्हणजे छोटं गाव असतं ना, लोक म्हणतात, मला बरेच जण म्हणले तालुक्यात शेवटचं गाव आहे का, तालुक्याचं पहिलं पण गाव आहे ना, तालुक्याचं शेवटचं नाही, हे तालुक्याचं पहिलं गाव आहे.
शंभर टक्के.
जसं आपण म्हणतो का जिल्हा संपलं, तालुक्याचं पहिलं गाव आहे. सुरुवात पहिल्या ठिकाणी होत असती, तुमची सुरुवात छान होती, त्याला रिस्पॉन्स छान येत गेला. आणि मदत हा भाग काय आहे, ही सामाजिक बांधिलकी. मी देवरामला म्हणलं म्हणजे नाव नको आपण जमा करू म्हणला, पण मला मला तर हिशोब द्यावा लागेल ना. मग अशी गटे साहेब म्हणले, मी त्याला म्हणलो होतो, मी म्हणलं मी तसं म्हणलं साहेब पण तो काय ऐकणार नाही, म्हणलं आम्ही गेल्यावरती म्हणलं ते आमचे पैसे जी काय मदत शक्य होईल प्रत्येकाला ती करायचा प्रयत्न केला आहे. प्रत्येकाने आपल्या कुवतीप्रमाणे, कुवत म्हणण्यापेक्षा मनाचा मोठेपणा लागतो. दादा पैसे खूप लोकांकडे द्यायला दानत लागते, अशी एक म्हण आहे, ते दानत लागते द्यायला.
हो हो, नाही, ही गोष्ट सत्य.
आणि तसं करत असताना मग मारुतीला काल बोलणं आलं, मला मी पण येतोय. मगाशी आले त्यांनी ते उचक म्हणलं काही माहीत नाही, माझे पाच तास टाकले होते त्यांनी उचकलं, मला अडतीस आहे, माही राहिले मला हजार, असे एकोणचाळीस झाले. म्हणलं आता अजून हजार टाक आणि चाळीसचा आकडा पूर्ण कर, पंचावन्न साठची वरची बिरीज लागेल, लाखभर रुपये शिंडी फुटली मी जणू काही ती एक मदत जरा बऱ्यापैकी होईल. तर दादा संकट येत राहतात, आपण शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याची जाण जर शेतकऱ्याला नसेल तर इंडस्ट्रीवाला काय आपल्याला मदत करणार नाही. बरं तो केलं त्याचं एवढं मोठं प्रदर्शन करेल का त्याच्या खाली आपण झाकून जाऊ. त्यामुळे हे औचित्य हे तरी आता हे मदतीचं हे औचित्य आहे, पण सामाजिक बांधिलकी ठेवत असताना कुटुंबावरती जे आघात होतात ते बरेच जवळून पाहिले आपण. गोठवडीचा आखाडा चालू होता तेव्हा एक गोठा पेटला होता
हो, ते
कुपेवाडीला परसूलला
आणि हा त्याची आठवण मगाशी करून दिली मंडळींनी.
डगळे. हा हा,
आखाडा थांबवला, मला त्याला बरेच वर्ष झाले, त्यावेळेस सुद्धा गोठवडीच्या आखाड्यामध्ये सात हजार रुपयाची मदत जमा झाली.
हो माहिती आहे. एक अर्ध्या तासात.
अर्धा तास गा आखाडा बंद केला सगळ्या मंडळींनी, तशी मदत केली. आणि मला वाटतं मी सातवीला असताना आमच्या घराची वळई पेटली दारापुढं पलीकडे स्वतः.
हो.
दोन दिवस फार असं दुखावटा होता, फार शांत, कारण पन्नास साठ जनावर घरात. आणि दुसऱ्या दिवसापासून ज्या बैलगाड्या चालू झाल्या, kharpud, खोपेवाडी, परसूल, औंढ, आंबोली, बैलगाड्यांनी आलं, वळ्या जवळ होत्या दोन, पण उभ्या राहिल्या चार. म्हणजे देताना सुद्धा इतकं लोक भरभरून देतात.
प्रत्येकाची हानी भरू शकत नाही, पण उभं राहिल्यानंतर जो आधार येतो त्या अपघातग्रस्त कुटुंबाला, त्यामुळं तुमच्या बाबतीत आम्ही सर्वजण संवेदनशील आहेत.
हो, तो सर.
भविष्यामध्ये तुम्हाला कुठली काही मदत लाग म्हणजे आता ही मदत तात्पुरती आहे समजा, यात काय तुमचं नुकसान भरून येणार नाही, परंतु शासनाच्या माध्यमातून त्यांना आपण सगळे पाठपुरावा करू थोडासा. मग त्यांनी सांगितलं तीच परिस्थिती आहे. जर फॉरेस्टच्या हद्दीत जाऊन जर काही हल्ला झाला किंवा नैसर्गिक आपत्ती, वीज तबली, पुरात वा लँडस्केप झालं, त्याला शासन मदत करते. पण आपण थोडंसं विनंती करू साहेबांना, जर त्यांच्याकडनं काही मदत आली तर ती करू. आपला अजून मदतीचा हात ओघ चालू आहे, जसजशी रक्कम येत राहील तसं आपण जमा करून तानाजी असेल देवरामच्या यांच्याकडे द्यायचा प्रयत्न करू.
हो. हो.
या कुटुंबाला जे तुम्हाला जे जो त्रास झाला आहे तो त्रास काय सगळेजण भरून काढू शकत नाही, पण तुमच्या सुखदुःखात सुखात सगळेजण एकत्र येत असतात, परंतु दुःखात सुद्धा अख्खा भाग एकत्र आलाय.
हो.
दादा म्हणले फार महाराष्ट्र कानाकोपऱ्यातून कळलं लोकांना, आणि हे काम पुढे घेऊन जाणं महत्त्वाचं असतं.
शंभर
जो पहिला पुढे म्हणजे पुढे घेऊन जाणंच महत्त्वाचं आहे, नंतर जुळल्या जातात. हे असं एकदा एक चालू केलं का ते वाढत जातं.
जुळतो.
तुमच्या दोघांचे अभिनंदन. दादा, तुम्ही या भागाच्या मोठ्या भावाची भूमिका गोरडीच्या माध्यमातून पार पडली, तुमचं मनापासून कौतुक.
नाही नाही, तुमचंही मोठं योगदान आहे ना त्याच्यात.
तुमच्या याच्यामध्ये उद्या भविष्यातली काही मदत लागली तर आपण तो एक प्रयत्न करू. मी सोसायटीच्या माध्यमातून चेअरमन आपण तिथे एकदा चर्चा करू उद्या, समजा त्यात आपल्याला काय त्यांना थोडीफार मदत करता येते का त्या सहकार्याच्या माध्यमातून, तसा एक प्रयत्न करू. आणि जशी जशी मदतीनं आपण तसे करू. आम्ही सर्वजण आपल्या सगळ्या संकटांमध्ये प्रत्येकाच्या एकमेकामध्ये उभं राहिलं पाहिजे. बाकीचा समाज कोणता असेल, पक्ष कोणता असेल, राजकारण कोणता असेल, परंतु ज्यावेळेस दुःख सुखात तर सगळे येतात, दुःखात सगळे एकमेकांना उभं राहिलं पाहिजे. आणि हे जर दुःख तुमचं आता फार मोठं आहे, पण आमच्या जसं परिणय करता येईल तसं तानाजी असेल, देवराम असेल, यांनी सगळ्यांनी तुमचा हे पुढं आणून तुम्हाला मदतीचा ओघ चालू केला आहे. भविष्यात तो आपण जसा येईल तसा आपण तो करू. तेवढंच माझ्या वतीने आणि माझ्या ग्रामस्थांनी आणि विशेषतः आमच्या दादांनी जी भूमिका पार पाडली त्याचा मला अभिमान वाटला की घोटवडी पुन्हा एकदा मोठा भाऊ आहे इथं, आणि तुम्हीच बरोबर आहे म्हणून आम्ही मोठं दिसतोय, कारण बारखाच नसेल तर मोठ्या दादा कोण म्हणेल.
बरोबर आहे साहेब, शंभर.
त्यामुळं त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं धन्यवाद.
आज आमच्या गावातले जे शेतकरी देवराम तुकाराम मदगे यांच्या गोठ्याला लागून जी जनावरांना जखम झाली त्या संदर्भात दुःख व्यक्त करून त्यांना काहीतरी मदतीचा हात म्हणून ग्रुप तयार केला आणि सर्वांनी एक संकल्पना मनात घेतली की आपण ह्या शेतकऱ्याला काहीतरी मदत केली पाहिजे, कारण की आपण सगळे नोकरदार वर्ग आहे, काहीतरी व्यावसायिक मंडळी आहे किंवा चार पैसे कुठून तरी कमवतोय आणि जर आपण कमवत असताना जर कोणाला वेळेला किती कमावलं याच्यापेक्षा कोणाला काहीतरी किती दिलं याला जास्त महत्त्व राहतं. आणि ही मनात संकल्पना करून तुम्ही जो मदतीचा हात दाखवला त्या मदतीमध्ये एकूण एक लाख दोन हजार सहाशे रुपये अशी एकूण रक्कम जमा झालेली आहे. त्यामध्ये अतुल देशमुखने सुद्धा, अतुल देशमुख जिल्हा परिषद सदस्य यांनी देखील पाच हजाराची मदत केलेली आहे.
या मदतीचा देवराम दादा तुम्हाला एकच सांग विनंती करतो की या लोकांनी जी मदत केली ते पैसे तुम्ही योग्य ठिकाणी लावो अशी त्या लोकांची संकल्पना आहे, विचारधारा आहे. तरी तुम्ही जी मदत केली त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.